राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात काल भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, तसेच त्या एक्सपोर्ट कांद्याला काल बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले, बाजारभावामध्ये काल काय बदल झाले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, काल गोजेडांगा बॉर्डर येथून एकोणतीस गाड्यांचे एक्सपोर्ट झालेली आहे, तर मेहंदीपूर बॉर्डर येथून अकरा गाड्यांचे एक्सपोर्ट काल झालेली आहे. हिली बॉर्डर येथून सोळा गाड्यांचे एक्सपोर्ट काल झालेली आहे. अशा तिन्ही ठिकाणाहून मिळून टोटल छप्पन्न गाड्यांचे एक्सपोर्ट काल भारतामधून बांगलादेशमध्ये झालेली आहे. मित्रांनो, कालचे भारतीय कांद्याचे बाजारभाव हे पस्तीस रुपये किलोपासून एकोणचाळीस ते बेचाळीस रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त भारतीय कांद्याला काल बॉर्डरवरती बाजारभाव निघालेला आहेत. मित्रांनो, गोजेडांगा बॉर्डर येथे जास्तीत जास्त एकोणचाळीस रुपये किलोपर्यंत कांदे काल विकले, तर मेहंदीपूर बॉर्डर येथे आवक काल भारतीय गाड्यांची कमी होती, तर तिथे बेचाळीस रुपये किलोपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव हे काल भारतीय कांद्याला मिळालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलो मागे नऊ ते दहा रुपयांची भावात सुधारणा काल बॉर्डरवरती पाहावयास मिळालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.